नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Karad नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अर्ज भरण्याच्या तिसऱ्या दिवशी भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक सात मधून अजय विनायक पावसकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक सात मधून अजय विनायक पावसकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत अर्ज दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशी त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अजय पावसकर यांच्या रूपाने कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांचा पहिलाच अर्ज दाखल झाला आहे. आजपर्यंत प्रभाग क्रमांक सात मध्ये केलेल्या सामाजिक कार्य आणि विकास कामांच्या जोरावर आपण या निवडणुकीला सामोरे जात असून प्रभाग क्रमांक सात मधील मतदार बंधू भगिनी आपल्याला प्रचंड मताधिक्याने विजयी करतील असा विश्वास अजय पावसकर यांनी व्यक्त केला आहे.
जय श्रीराम. मी अजय विनायक पावसकर. आज मी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मी गेले दहा ते पंधरा वर्ष झाले सर्व सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतो. बरेचसे आपण उपक्रम की जेणेकरून हिमोग्लोबिन चेक करणे म्हणा, महिलांसाठी मेडिकल कॅम्प असतील, विविध योजना असतील, सरकारी योजना असतील, ह्या आम्ही सतत ह्या प्रभागामध्ये आम्ही राबवत असतो. तरी मला खात्री आहे की सर्व माझ्या पाठीशी उभे राहून आज जसा मी पहिलाच अर्ज आज माझा भरला गेला भारतीय जनता पार्टीकडून, तसंच एक नंबरने मला निवडून आणायचं काम आपले हे सर्व मतदार करतील अशी मला खात्री आहे. या माध्यमातून मी प्रभाग क्रमांक सात मधील सर्व मतदार यांना मी आव्हान करीत आहे की कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करून मला तुमच्या सेवेची संधी द्यावी ही विनंती. धन्यवाद.